आता काय विचार चालू आहे भावाचा बहिणीचा?
पोहायला पोहायला बघतो, पोहायचंय.
हा, आता जर ह्यात उडी मारली ना तुम्ही दोघांनी बी, रातभर ह्या पाण्यातच बसता इथंच, पण वर ये वर या- येता यायचं नाही तुम्हाला.
हा हा, कशामुळं? आमचे लय डोके हुशार आहेत.
हम्म.
आम्ही विचार केलाय त्या लिंबाच्या झाडाला दावा बांधायचं आणि तिथून खाली सोडायचं आणि दाव्याला धरून वर यागायचं.
हम्म. हम्म.
येतं नाही यागायला?
हा दोघा जण, मी इकडून येतो, तू तिकडून ये वरी.
तुम्हाला येता येणार नाही. तुम्ही काय करा माहिती का, डोकं लावू नका. ह्या बाकी सरपणाचं गटूड आहे का, एवढं घरी पोहोच करा फक्त. तुमच्या तुझ्या मागचं पुढं नको बघू हिरीमध्ये.
हाय की आपलं पवायला वरी अंगाला ते पायपाला धरून विकू आपण वरी.
राईट.
काय दाजीला विचारायचं, तू इकडून उडी मार, मग अशीच उडी वरी येऊ आपण पुन्हा.
तू इथून मारतो खरंच ना?
मी इथून मार.
हा हे बघ, पायपाला धरून वर येंगू एक जण, दाव्याला धरून एक जण, पायपाला धरून वर येंगू.
हा किती खोल आहे. हा हा ते तिथून वरी येऊ आपण, तिथून दमादमाने.
आणि मोटर जरी वडून खाली आली ना तरी बी दाजीचं नुकसान होईल, लाख एक रुपयाचं, आपलं नाही होणार. हा
त्याला काय होतंय, मी तुझ्या दीपावली आलो ना तुझ्या का आता दाजीला पंचवीस हजार रुपयाला आपण गाडून जाऊ, त्यांना काय माहित होते.
हा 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 हा
ते पाईप पाईप तोडू, ते रशी तोडू, पुन्हा दुकानात घेऊन जाऊ कपडे घ्यायला नवे, त्यांना माहित होईल का?
हा हा
पाईप तुटल्याला काय माहित होत त्यांना?
तुझा मुडदा बशीला तुझा हिरच माझी मोटर माझी आणि माझा पाईप तोडून जातो काय तू?
का दाजीला काय सांगायचंय?
ई
आपण दोघांनी उडी मारलो दाजी हाणतील की दोघाला बी.
हे बाबा, मी नाही नुकसान करणार.
मग वरी कसं येणारच? मग बसालो दाव.
मी दावा बांधून येंगन, मी पावणारच नाही मग. पण नुकसान नाही बाबा करीत माझ्या नवऱ्याचं.
मग आता मग आता बोललो दीपावलीला, दीपावलीला बोललो, पवायचं कसं मग आता?
तुझं तू ठरव. अजिबात माझ्या नवऱ्याचा पैसा नास होतोय, त्या मोटरच्या पाईपाला हात लावायचा नाही.
त्यांना नाही माहिती होत काय. तू पोह ना मग, सांगत नाहीस मग तू उडी पोह, तुला पोहायचं आहे ना, मग इथून उडी हाणतो.
नाही नाही, मला पाच ग्रॅमची अंगठी करणार का?
पुन्हा पुन्हा
जबान
हा खरं देतो पुन्हा.
मग पो.
हा मग ते पाईप तोडू, ते रशीब तोडू वरी आणताना दुकानात घेऊन जाऊ, कपड्याच्या मोठ्या दुकानात पुन्हा.
हा मग चालतंय. हा चालतंय.
माहिती होईल का त्यांना पाईप तोडल्याला? तू पावल्या मग तू सांगत नाहीस, मी पोहतो तो बी पोह.
हा हा जमतंय जमतंय.
कुठून जायचं? तिथून जायचं खाली उतरायचं का?
हा चल मग.
चल तिथून खाली उतर दमा दमा. काय करतो आपलं वरी अंगा रशी बांधतो ना खाली उतरायला, पडू नात ना आपण दोघं.
काय ही रशी
हा तुटत नाही, हे लय नाही बरं.
गवत
थांब तुला सांगतो मी, हे धर असं तुला सांगतो, हे धर तुला, त्यासाठी मी तुला इकडे आणतो. थांब आता गाठ बांधतो मी. हा थांब ग बाई, तुला सांगतो मी आता.
ह्यानी वर यायचं.
असं कसं ग बांधतात गाठी बाया? हा असेच बांधतात असे. आणि चल तुटलं, थांब त्याग बांधू
तुझ्या दाजी यायच्या आधी कार्यक्रम करायचा आहे, आवर.
दोन मिनिटं थांब की मग खाली उतरायला आपल्याला, मग पडतो ना खाली उतरताना
ते एवढा पोहा नाही गेलेत.
वडापाव.
हा
हा मग काय नाही, आता वडापाव दमा दमाने आहो बस इथं. आता कुठून खाली उतरू कसं?
तिथून सुरुवात मी करू का?
हा इथून तू दमा दमाने उतर, मग तुला नाही वर यांग आलं की मी तिकडे जाऊन बसतो.
होय, तू भाऊ आहेस का दुश्मन आहेस माझा?
हा मग दाजी हाणते की दोघाला बी, मग मी सांगेन ना पाय घसरून खाली गेली म्हणून.
हा, आयडिया भारी बिट्या.
मग तू जर वरी आलीस मग मी पुढे हाणतो पुन्हा, तिथून हाणतो पुन्हा ते तिकडून.
हा आयडिया भारी राव.
हा, मी जर हे दाव धरून बसतो मी असं मांडी घालतो इथं अशी अशी, मी इथून असं करतो, असा नियम नियम सोडतो खाली, ह्याला धरून वरी ये.
हा हा हा, जमतंय जमतंय.
दाजीला सांगत नाही मी.
हा.
हा.